सागरांच्या लाटामधून आलेला तो बांगडा खास, तंदूरच्या आगीत घेतो नवा श्वास कोरा. धुरात मिसळलेला तो मसाला, घास घेताच वाटतं स्वाद माझ्या जिभेवर नाचतोय आज. लालसर अंगाऱ्यात भाजताना त्याचा रंग बदलतो, जणू कोळशात सोनं चमकतं ते. तंदूर बांगडा फक्त अन्न नाही रे, तो गोव्याच्या चवीचा झेंडा फडकवतो. थोडं लिंबू, थोडं मीठ, थोडा प्रेमाचा स्पर्श, जिथे प्रत्येक घासात सागराचं हसू चमकून येतं. एकदा ज्याने खाल्ला तंदूर बांगडा प्रेमानं, तो विसरत नाही ती चव कधीच आयुष्यात. तंदूर बांगड्याची जादूच अशी की खाणारा नाही, पाहणारा सुद्धा हरवून जातो. तंदूर बांगड्याची जादूच अशी की खाणारा नाही, पाहणारा सुद्धा हरवून जातो. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी बनवणार आहे तंदूर बांगडा. चला तर मग व्हिडिओ पाहता पाहता जाणून घेऊया या तंदूर बांगड्यामागील काही गमतीदार गोष्टी. मित्रांनो, गोव्याच्या किनाऱ्यावरच निळाशार समुद्र, पांढरी वाळू आणि कोळ्यांची गजबज याच वातावरणातून जन्माला आलेला गोव्याचा अस्सल तंदूर बांगडा. गोमंतकीय लोकांचं जीवन समुद्राशी घट्ट जोडलेलं असल्यामुळे माशांचा प्रत्येक प्रकार त्यांच्या आहाराचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग राहिला आहे. त्यात बांगडा हा नेहमीच सर्वात प्रिय मासा मानला गेला. पूर्वी गोव्याच्या कोळीवाड्यांमध्ये महिलांकडून उरलेले मासे कोळशावर भाजले जात. त्या काळात आधुनिक ओव्हन किंवा तंदूर नव्हते, म्हणून लोक मातीच्या चुलीच्या कोळशावरच माशाला भाजत असत. याच पारंपरिक भाजणीच्या पद्धतीतून पुढे तंदूर बांगडा ही कल्पना उगम पावली. बांगड्याला स्थानिक मसाले, लसूण, आलं, लिंबू लावून मातीच्या तंदूरमध्ये किंवा कोळशाच्या आगीत हळूहळू भाजला जायचं. त्या धुरकट चवीत सागराचा गंध, मसाल्याची तिखट ऊब आणि परंपरेचा स्पर्श भेटे. भारतीय मसाल्यांसोबत नारळ, चिंच, लिंबू आणि समुद्री माशाचा वापर करून एक नवीन चव निर्माण केली, जी पूर्णपणे गोमंतकीय होती. त्यातूनच तंदूर बांगडा म्हणजे सागर, मसाला आणि धुराचा संगम निर्माण झाला. आज तंदूर बांगडा ही केवळ एक डिश नाही, तर गोव्याच्या किनारी जीवनशैलीची ओळख आहे. तो गोव्याच्या प्रत्येक गावात, समुद्र किनाऱ्यावरच्या लहानशा झोपडीतून ते पाचा तारांकित हॉटेलपर्यंत सगळीकडे अभिमानाने दिला जातो. त्याच्या प्रत्येक घासात सांगतो, की गोवा फक्त समुद्र आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध नाही, तर त्या समुद्रातून निर्माण झालेल्या स्वादाच्या परंपरेसाठीही अमर आहे. मित्रांनो, गोव्याच्या तंदूर बांगड्याची खासियत म्हणजे त्याची चव, सुगंध आणि त्यामागच्या सागराचा आत्मा. ही डिश केवळ खाण्यासाठी नसून ती गोमंतकीय जीवनशैलीचं प्रतिबिंब आहे. गोव्यात बांगडा समुद्रातून ताजा पकडला जातो आणि त्यावर वापरला जातो स्थानिक मसाल्यांचा जादुई संगम. लसूण, आलं, लाल मिरची, चिंच आणि नारळाचा हलका स्पर्श. हा मसाला बांगड्याच्या प्रत्येक तुकड्यात मुरवला जातो आणि मग तो मातीच्या तंदूरमध्ये किंवा कोळशावर हळूहळू भाजला जातो. त्या भाजण्याच्या प्रक्रियेतून तयार होणारा धुरकट सुवास म्हणजेच तंदूर बांगड्याचं खरं सौंदर्य. गोव्याच्या तंदूर बांगड्याची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्याचं आंबट तिखट संतुलन. एकीकडे मसाल्याची झणझणीत ऊब आणि दुसरीकडे लिंबू कोकमाचं आंबटपण. या चवीत समुद्राचं मीठ, मातीचा गंध आणि गोमंतकीय परंपरेचं उबदार प्रेम दडलेलं असतं. म्हणूनच म्हणतात, तंदूर बांगडा म्हणजे केवळ डिश नाही, तर गोव्याच्या मातीचा, समुद्राचा आणि संस्कृतीचा जिवंत स्वाद आहे. मित्रांनो, गोव्याच्या तंदूर बांगड्याच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदा आणि महत्व काय आहे याचं उत्तर केवळ पौष्टिकतेत नाही, तर निसर्गाशी असलेल्या गोमंतकीय नात्यातही सापडतं. गोव्याच्या तंदूर बांगड्याची चव जितकी अफलातून, तितकाच त्याचा आरोग्यदायी लाभ देखील अप्रतिम आहे. हा बांगडा समुद्रातून ताजा पकडला जातो आणि भाजताना त्यातले फारसे तेल किंवा तूप किंवा कृत्रिम घटक वापरले जात नाही, म्हणून ही डिश हलकी, पौष्टिक आणि हृदयासाठी हितावह ठरते. बांगडा हा मासा स्वतःच omega three fatty acid, vitamin D आणि प्रथिने यांचं उत्तम स्तोत्र आहे. तंदूर पद्धतीत भाजल्यामुळे तेलकटपणा कमी होतो आणि त्यामुळे हा पदार्थ वजन नियंत्रणासाठीही योग्य ठरतो. गोमंतकीय मसाले जसे की लसूण, आलं आणि चिंच यांचा त्यात समावेश असतो, जे पचन सुधारतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीराला ताजेतवान ठेवतात. लिंबू व कोकमामुळे शरीरातील आम्लता नियंत्रित राहते. म्हणून तंदूर बांगडा हा केवळ स्वादाचा नाही, तर आरोग्य, नैसर्गिकता आणि संतुलनाचा खरा गोमंतकीय नमुना आहे. समुद्राची ताजगी, मसाल्यांची औषधी शक्ती आणि कोळशाच्या धुराचा स्पर्श या सगळ्यांच्या मिलाफातून तयार झालेला हा पदार्थ शरीरालाही पोषण देतो आणि मनालाही समाधान देतो. म्हणूनच गोमंतकीय लोक म्हणतात, तंदूर बांगडा खाल्ला म्हणजे फक्त पोट नाही, तर आरोग्यही तृप्त होतं. मित्रांनो, तंदूर बांगडा म्हणजे फक्त डिश नाही, तर गोव्याच्या मातीचा आणि समुद्राचा जिवंत स्वाद आहे. धुरकट सुवासात मिसळलेली मसाल्याची जादू आणि प्रत्येक घासात सागराची आठवण, हेच आहे तंदूर बांगडा. मसाल्याचा तिखट, लिंबाचा थेंब आणि कोळशाचा धूर हाच आहे तंदूर बांगड्याचा खास मंत्र. तंदूर बांगडा खाल्ला की पोट भरतं आणि आत्मा नाचतो. हीच गोमंतकीय खाण्याची खरी परंपरा. तंदूर बांगडा खाल्ला की जीभ आणि मन दोन्ही सांगतात, हा खरा गोमंतकीय अनुभव आहे. तंदूर बांगडा खाल्ला की जीभ आणि मन दोन्ही सांगतात, हा खरा गोमंतकीय अनुभव आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या विषयासोबत.